आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पाचशे वर्षानंतर अयोध्यामध्ये श्रीरामांचे भव्य दिव्य असे मंदिर उभारले जात आहे. श्रीराम लल्लांचा मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा आज संपन्न झाला. देशभर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले गेले आहे. असाच राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील भैरवनाथ मंदिरामध्ये रामभक्तांनी व ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. आज सकाळी चंद्रे येथील जागृत देवस्थान भैरवनाथ मंदिरामध्ये सामाजिक कार्यकर्ते बी एस पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी लता बळवंत पाटील यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. यानंतर श्रीरामाच्या मूर्तीची पूजा रामचंद्र हळदकर यांच्या हस्ते करण्यात आली. यानंतर श्रीरामाचा भजनाचे जागर करण्यात आला. यावेळी अयोध्या येथील सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. यानंतर श्रीरामाच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी व अक्षता वाहण्यात आल्या. यावेळी महाआरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आणि सायंकाळी शिवाजीराव भुकेले यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.